कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
आळंदी येथील शंभूराजे सेवाभावी संस्था संचलित राजे ग्रुप सनराईज आळंदी यांच्या वतीनं गणेशोत्सव निमित्त सामाजिक बांधिलकीतून आयोजित रक्तदान शिबिरात एकशे एक रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. शिबिराचं उद्घाटन पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे नगरसेवक रविभाऊ लांडगे यांच्या हस्ते झाले. रक्तदान शिबिरास मी सेवेकरी फाउंडेशनचे अध्यक्ष सुधीर मुंगसे, राजाभाऊ चोपदार, रामशेठ गावडे, माऊली कुऱ्हाडे, सचिन गिलबिले, राहुल चव्हाण, सचिन घोलप, महेश पगडे, बापू सस्ते, गणेश भोसले, गणेश गवळी, चेतन टिमगिरे, नवनाथ लांडगे, अमित लांडगे, रोहन कुऱ्हाडे, सतीश कुऱ्हाडे, रवींद्र थोरवे, शिवाजी पगडे, गोविंद कुऱ्हाडे, आशिष गोगावले, अर्जुन मेदनकर, गोविंद ठाकूर तौर आदी मान्यवर उपस्थित होते. मंडळास विशेष सहकार्य करणाऱ्या मान्यवरांना सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आलं. गुरुशिष्य परंपरा जोपासत मंडळाचे वतीनं गुरुवर्य शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. यावर्षी एकमेव युवती राजा रंधवे यांनी रक्तदान करत महिला युवतींनी देखील रक्तदान करण्यास पुढे येण्यासाठी स्वतः रक्तदान करत संदेश दिला. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष विनोद पगडे, अध्यक्ष दयानंद मंजुळे, विठ्ठल गोडसे, बाळा मुलगीर, माऊली काळकर, नारायण घोलप, खुशाल चौधरी, माऊली महाराज सुतार, Santosh Kanade, Popat Mhetre, Pimpri Chinchwad blood bank, doctor Gorakh Nanaware, doctor Dharmaraj Nile, doctor Simir Jamadar यांनी रक्त संकलन केले. मंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, सभासद यांनी शिबिर यशस्वी करण्यास परिश्रम घेतले. सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.